आणि तिघात लढत चालू आहे. एकला विरकरवाडी, दोनला गुरसाळकर आणि तीनला उपाळेकर. तिघात लढत चालू आहे. दोघात लढत चालू आली. आड्याल विरकरवाडीकर पडेल गुरसाळकर, आड्याल विरकरवाडी पडेल गुरसाळे. अतिशय सुंदर. दुसरा सेमी या मैदानातला सुटला आणि लढत चालू झाली. एकूण चार गाड्या पळतात. इकडे दोनला खेराडकर आहेत, तीनला पेटकर आहेत, चारला सेनवडीकर आहेत आणि तिकडे पाचला वाजरकर आहेत. अतिशय सुंदर अशी गाडी पळते पेटकरांची आणि फलटणकरांचे. पंच निकाल देतील तो अंतिम राहील. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. एक गाडी बाद झाली आणि तिघात लढत चालवली. इकडे एकला मायणीकर पळतात, तीनला वायकर आहेत आणि चारला फोन सिरस्कर आहे. लढत चालवली. आड्याला वायकर पड्याल फोन सिरस्करांच्या मध्ये सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा. सुटला सेमी फायनल या मैदानातला. चार सुटला आणि चार गाड्यात लढत चालवली. एक गाडी बाद झाली आणि इकडे तीन गाड्या पाहतात. तीन गाड्यात लढत चालू आहे. आड्याळ मोरगावकर, मध्ये वडकीकर, तिकडे मोरगावकर. लढत आहे मोरगावकरांच्यात आणि वडकीकरांच्यात. अतिशय गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली सेमीफायनल 5 मध्ये. इकडे एकला डिस्कळकर आहेत, दोनला सुपणेकर आहेत, तीनला वांदोळीकर आहेत आणि चारला सदाशिवगडकर आहेत. लढत चालू आली दोघांमध्ये. पड्याला सदाशिवगडकर आणि आड्याल वांजोळीकर. अतिशय सुंदर. या मैदानातला शेवटचा सेमी सहा बोलतोय आणि सात लढत. कोण होतोय फायनलला पात्र? पड्याला बाकी आड्याल राजा, इकडे बावऱ्या. लढत तिघात चालू. सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर बखुडवान.